सोयाबीन आणि कांद्याने शेतकऱ्यांना अक्षरशः रडकुंडीला आणलं आहे. अपेक्षित भाव सोडा, पण खर्चही निघत नाही. परंतु सध्या एक पीक एप्रिल महिन्याच्या शेवटाकडे जाताना शेतकऱ्यांना बऱ्यापैकी फायदा देऊ शकतं, ते पीक म्हणजे कापूस. या पिकाच्या भावात सध्या चढ उतार होताना दिसत आहे. गारपीट आणि दुष्काळाने कापूस पिकाचे मोठे नुकसान यापूर्वीच झाले आहे, परंतु भाव चांगला मिळेल या अपेक्षेने अनेक शेतकऱ्यांनी कापूस अजूनही घरात साठवून ठेवला आहे. आता प्रश्न हा आहे की कापूस विकायचा राईट टाइम कधी? दुसरा महत्त्वाचा प्रश्न आहे की भाव किती मिळणार? नमस्कार, मी प्रतीक्षा आणि ॲग्रीकोलामध्ये आज आपण कापूस पिकाची एप्रिल मे महिन्यातील बाजारभावाची स्थिती पाहणार आहोत. बाकी आपल्यातील अनेक जण ॲग्रीकोलाचे रेग्युलर व्हिडिओ पाहता, परंतु चुकून जर आपण चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर ते नक्की करा. महाराष्ट्रात कापसाचा पेरा मोठ्या प्रमाणात होतो. देशात सर्वात जास्त कापसाची लागवड ही महाराष्ट्रातच होत असते. दोन हजार तेवीस ते दोन हजार चोवीस मध्ये कापसाची तब्बल त्रेचाळीस लाख हेक्टरवर लागवड शेतकऱ्यांनी केली होती. दोन हजार तेवीस चोवीसच्या खरीप हंगामातील कापूस पूर्णपणे काढून झाला आहे. आता शेतकरी दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीसच्या खरीप हंगामाची तयारी करत आहे, परंतु अद्यापही शेतकऱ्यांनी गेल्या हंगामातील कापूस विकला नाही किंवा बऱ्याच शेतकऱ्यांनी बाजारभावाच्या अपेक्षेने तसाच ठेवलाय. फेब्रुवारी महिन्यापासून काही प्रमाणात कापसाचे भाव वाढले आहेत. याचे कारण म्हणजे आंतरराष्ट्रीय बाजारात वाढलेले कापसाचे भाव. एकीकडे कापसाचे भाव वाढले आणि शेतकऱ्यांनी विक्री कमी केली आणि त्याचा फायदा ज्या शेतकऱ्यांनी कापूस ठेवला आहे त्यांना झाला व आता होताना देखील दिसतो आहे. त्यामुळे कापसाचे भाव हे सातशे ते आठशे रुपयांनी वाढले होते. महाराष्ट्र, गुजरात, कर्नाटक तसेच उत्तर भारतातील बाजारात ही सुधारणा झाली होती. तर मार्च महिन्यातील पहिल्या आठवड्यात कापूस बाजारभाव वाढीसह बंद झाला होता, म्हणजेच कापसाला आठ हजार रुपयापर्यंत दर मिळाला होता. आता सध्या देशातील बाजारात कापसाचे भाव हे सात हजार पाचशे रुपयांपर्यंत पोहोचले. सध्या कापसाचे सरासरी दर हे सात हजार ते सात हजार चारशे रुपयांच्या दरम्यान आहेत. सरकारने कापसाला किमान आधारभूत मूल्य सात हजार वीस रुपये दिला आहे, ज्याला इंग्रजीत आपण एम एस पी असंही म्हणतो. आता शेतकऱ्यांना कापसाचे भाव अधिक वाढण्याची अपेक्षा आहे. वर्ष दोन हजार एकवीस ते बावीस मध्ये कापसाचे भाव हे दहा हजारांच्या वर गेले होते, तेव्हा कापसाला उच्चांकी दर मिळाला होता आणि भावही शेवटपर्यंत टिकून राहिला होता. मागील वर्षी म्हणजे दोन हजार बावीस ते दोन हजार तेवीस मध्ये देखील सुरुवातीला भाव हा आठ हजार ते नऊ हजार पाचशेच्या दरम्यान होता, परंतु हळूहळू या भावात घसरण झाली आणि हा भाव सात हजार पाचशे वर आला. यंदाही तितकाच भाव मिळावा अशी शेतकऱ्यांना वाटत होतं, पण अजून तरी असं झालेलं नाहीये. तितका तर भाव अजूनही वाढलेला नाहीये, पण काही प्रमाणात भाव वाढलाय आणि शेतकऱ्यांना दिलासा देखील मिळालाय. सध्या बाजार समितीमध्ये कापसाला सरासरी दर एम एस पी पेक्षाही जास्त दर मिळत आहे, परंतु दहा हजारांपर्यंत कापूस अजूनही आलेला नाहीये. यंदा पिकांचे गुलाबी बोंडअळीमुळे आणि बदलत्या हवामानामुळे म्हणजेच एकीकडे दुष्काळ आणि अवकाळी पावसाने नुकसान झाले. त्यामुळे शेतकऱ्यांच्या उत्पादनात मोठ्या प्रमाणात घट झाली आहे. दुसरीकडे शेतकरी नवीन संकटात सापडला आहे, कारण आधीचा कापूस अजून विकला नाही तर दुसरीकडे त्याला खरीप हंगामाची तयारी करायची आहे आणि त्यामुळे त्यासाठी कापूस विकल्याशिवाय शेतकऱ्यांपुढे आता पर्याय उरलेला नाहीये. परंतु कापूस विकावा का ठेवावा हा प्रश्न शेतकऱ्यांना पडत आहे. तरी देखील काही शेतकरी मिळेल त्या भावात कापूस विकत आहे, काहींनी विकला देखील आहे. परंतु ज्यांनी अजूनही विकला नाही त्यांनी काही गोष्टी लक्षात घेणं यासाठी खूप गरजेचं आहे. कॉटन असोसिएशन ऑफ इंडियाने चालू हंगामात देशातील कापूस उत्पादन दोनशे चौऱ्याण्णव लाख गाठी राहील असा अंदाज दिलाय. परंतु फेब्रुवारीच्या शेवटपर्यंत बाजारात दोनशे पंधरा लाख गाठी कापूस आला होता आणि यावरून लक्षात येतं की आता खूप कमी प्रमाणात कापूस हा विकायचा बाकी राहिला आहे. म्हणजे याचा अर्थ कापूस पुरवठा कमी राहणार आहे, बाजारातील कापसाची मागणी वाढणार हे देखील निश्चित आहे आणि बाजारात कमी आवक होणार याचाच फायदा शेतकऱ्यांना होणार आहे. लोकसभा निवडणुकीची धामधुमी सुरू आहे. शेतकऱ्यांच्या नाराजीचा परिणाम मतांवर होऊ नये म्हणून राज्य सरकार शेतकऱ्यांना दिलासा देखील देत आहे. राज्यात मोठ्या प्रमाणात दरवर्षी कापूस आणि सोयाबीन पिकाची लागवड ही केली जाते. यंदा दुष्काळ आणि गारपिटीच्या फटक्याने पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांना खर्चही निघत नसल्याने मदत मिळावी अशी मागणी कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकरी करत होते. तर या शेतकऱ्यांना राज्य सरकारनं दिलासा दिला आहे. सोळा मार्च रोजी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत राज्य सरकारनं कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी चार हजार कोटी रुपयांची तरतूद करण्याचा निर्णय घेतलाय. आता निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर पुढील काळात कापसाचे भाव कसे राहतील हा प्रश्न तर प्रत्येकाला असेलच. तर झालं काय, यंदा राज्यातील अनेक भागात मोठ्या प्रमाणात कापसाची लागवड करण्यात आली होती. मात्र हवामानातील सततच्या बदलामुळे त्याचा परिणाम हा उत्पादनावर झाला आणि उत्पादनात घट झाली. उत्पादनात घट झाल्याचा परिणाम दरांवर होत आहे आणि कापड उद्योगाकडून आंतरराष्ट्रीय बाजारात आता मागणी वाढू लागली आहे आणि बाजारात मागणी वाढल्याने कापसाचे दर वाढणार हे स्वाभाविकच आहे. आंतरराष्ट्रीय बाजारात देखील कापसाच्या भावात मागील काही आठवड्यामध्ये पंधरा ते वीस टक्क्यांपर्यंत घट झाली आहे. भारत, चीन आणि अमेरिकेत कापसाचे उत्पादन घटले आहे आणि त्यामुळे मागणी वाढणार आहे. तर अभ्यासकांच्या मते हे दर वाढण्याची शक्यता आहे. हे दर एप्रिलच्या शेवटी किंवा मेच्या सुरुवातीच्या आठवड्यात वाढू शकतात. कापसाचा जास्तीत जास्त भाव हा आठ हजार ते आठ हजार पाचशे रुपये मिळू शकतो. कापसाचे भाव तेजीतच राहतील. कापसाचे भाव सध्याच्या पातळीवरून आणखी पाच ते दहा टक्क्यांनी वाढण्याची शक्यता आहे असं देखील अभ्यासक म्हणत आहे. तर येत्या मे महिन्यात कापूस बाजारात चांगली तेजी येऊ शकते. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांनी अजूनही कापूस शिल्लक ठेवला आहे त्यांनी बाजारावर लक्ष देऊन कापूस विकायला हरकत नाही, परंतु त्यापेक्षा भाव वाढणार नाही हेही तितकंच खरं. बाकी दूध उत्पादक शेतकरी सध्या चिंतेत आहेत, कारण दुधाला जे अनुदान मिळालंय ते अजूनही खात्यात आलं नाही. ते नक्की कशामुळे? डाव्या बाजूचा व्हिडिओ नक्की चेक करून पहा. धन्यवाद.